Aai's Kitchen तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्या भेटीला खूप दिवसांनी आले आहे. आज मी तुम्हाला मस्त पावभाजीची झणझणीत रेसिपी दाखवणार आहे. साहित्य: एव्हरेस्ट पावभाजी मसाला, लसूण माझ्या घरातून बनवलेले मी लोणी मस्का म्हणून हेच मी वापरते, तेल, कोथिंबीर कट केलेली, कांदा, मटार सोललेला, शिमला मिरची, फ्लावर, बटाटा, टोमॅटो कट केलेलं आणि चवीनुसार तिखट आणि मीठ. आता ह्या सगळ्या भाज्या मी कुकरला लावून उकडून घेणार आणि कांद्यावर फोडणी घालणार. आता ह्या पावभाजीच्या भाज्या पूर्ण उकडलेल्या आहेत सगळ्या, आता स्मॅश केलेल्या आहेत. आता ह्या परतायच्या कांद्यावर. आता ह्याच्यात मी प्रथम तेल घालणार. आता मी ह्याच्यामध्ये तेल घालणार. तेल थोडंसं जरा जास्तच घालायचं. नंतर कांदा घालणार. तेल गरम झालं की कांदा घालायचा. कांदा गोल्डन रंगापर्यंत, गोल्डन कलरपर्यंत कांदा परतून घ्यायचा चांगला. आता हा कांदा गोल्डन रंग येईपर्यंत परतलेला आहे. आता यामध्ये मटार घालायचं. थोडंसं वरून दिसण्यासाठी मटार घालायचं आणि ते तेलामध्येच घालायला पाहिजे. नंतर थोडंसं एक 5 मिनिट मटार असं तेलात परतू द्यायचं. त्यावर लसूण जरा थोडा जास्तच घ्यायचा. मी लसणाचे 4 कांदे घेतलेले आहेत आणि तो पण तेलावर घालायचा. आता हे जरा 5 मिनिट परतू द्यायचं, कारण मटार थोडासा मऊ होईपर्यंत परतायचं. नंतर लगेच टोमॅटो घालायचं. आता लगेच टोमॅटो घालायचं. हे टोमॅटो परतू द्यायचं चांगलं.
एक 5 मिनिट परतू द्यायचं याला पण जरासं मऊ होईपर्यंत टोमॅटो. आता हा एव्हरेस्ट पावभाजी मसाला मी घालणार आहे. मसाला भरपूर घालायचा, भाजीला चांगली टेस्ट येते. चांगला मी अर्धा पुडा घातलेला आहे. एक 2 मिनिट थोडंसं परतून घ्यायचं, मसाला पूर्ण भाज्यांना लागेपर्यंत. चवीनुसार मीठ घालायचं यामध्येच, कारण मी लसणामध्ये पण मीठ घेतलेलं आहे त्यामुळे थोडंसंच घातलेलं आहे. आणि मिरची पावडर आपल्याला चवीनुसार घालायची, जशी पाहिजे तशी. कोणाला झणझणीत पाहिजे झणझणीत, कोणाला कमी पाहिजे कमी. आता एक 2 मिनिट थोडंसं परतू द्यायचं, नंतर वरून भाजी घालायची. आता हे सगळं भाज्या एकदम छान मसाला परतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये स्मॅश केलेल्या भाज्या पूर्ण ओतायच्या. आता हे सगळं साहित्य मी अर्धा किलो भाज्यांसाठी केलेलं आहे. तुम्ही तुमच्यानुसार करू शकता, जास्त असेल तर थोडंसं वाढवू शकता मसाला वगैरे सगळं. आता यामध्ये थोडंसं पाणी घालणार, थोडीशी पातळच असते भाजी. ही अशी पातळ भाजी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये कलर येण्यासाठी बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडर टाकायची. थोडासा रंग येतो, एकदम लाल हॉटेलमधल्यासारखी दिसते. हा काही तिखट नसते. रंग नाही घालायचा, तो शरीराला चांगला नाही. असा रंग छान येतो. पूर्ण मिक्स करून घ्यायची. अगोदर वरच्या साईडनं चमचा फिरवायचा आणि नंतर पूर्ण मिक्स करायची, म्हणजे असं गुटोळ्या गुटोळ्या होत नाही. हे बघा कलर कसा छान आला. पूर्ण तयार भाजी. त्याच्यावर कोथिंबीर वरून घालायची अशी बारीक कट करून. नंतर खाताना पण घ्यायची कांदा आणि कोथिंबीर, जशी तुमची आवड तसं घ्या. आणि हा मस्का पण थोडासा घालायचा भाजीमध्ये, मग खूप छान टेस्ट येते, चव पण छान लागते. आणि तयार भाजी.
आता मी पाव कसा गरम करतात ते दाखवते. थोडंसं मस्का घालायचा किंवा बटर, तुमचे जे आवडतं ते घाला. आणि पाव घ्यायचा, असा थोडासा फोल्ड करायचा पाव. असा पाव सुरीने किंवा हाताने पण कट करून घ्यायचा. आणि नंतर याच्यावर थोडीशी मिरची पावडर घालायची, थोडीशी, अगदी जास्त नाही. आणि थोडीशी आपली ही पावभाजीची भाजी घालायची. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि पाव ह्याच्यामध्ये घालून पूर्ण फिरवायचं असं. हे असं फिरवून थोडासा खरपूस होऊ द्यायचा पाव. गॅस मंदच ठेवायचा. तयार रेस्टॉरंटसारखी पावभाजी आणि मसाला पाव. ही बघा मुंबई स्टाईल पावभाजी बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका.